सोशल मीडियावर प्रसिद्ध असणारी नृत्यांगना गौतमी पाटील हिच्या कार्यक्रमात थिरकली आर्वी तरुणाई. भरधास्त अशा कार्यक्रमात हजारो नागरिकांची गर्दी. पोलिसांनी ठेवला होता तगडा बंदोबस्त. तरुणासह महिलांनीही धरला ठेका. आर्वी येथे प्रसिद्ध नृत्यांगना गौतमी पाटील हिच्या नृत्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. नव्यानेच काँग्रेसकडून उमेदवारी मागणाऱ्या प्रिया शिंदे तोडसाम यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमामध्ये हजारो नागरिकांनी सहभाग नोंदविला. अनेक तरुणाई गौतमी पाटील हिच्या नृत्यावर थिरकली. यासोबतच महिलांनीही गौतमी पाटीलच्या नृत्यावर ठेका धरला. यामध्ये महिला, पुरुष व सर्वच वयोगटातील तरुण व वृद्धसुद्धा सहभागी झाले होते हे विशेष. या सर्व कार्यक्रमादरम्यान पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. त्यामुळे गौतमीच्या कार्यक्रमात कोणतीही अडचण किंवा राडा झाला नाही. विशेष म्हणजे या कार्यक्रमानंतर गौतमीने आपले मनोगत व्यक्त केले. तिच्या बालपणीपासून ते या क्षेत्रात ती कशी आली, का आली, नृत्याबद्दल तिला का वाटतं, इथपर्यंत गौतमीने सर्व कथन केले. यावेळी तिने एक मोठी घोषणा सुद्धा केली की गौतमी लवकरच दुबईला जाणार आहे. तिच्या चाहत्यासाठी ही नक्कीच मोठी बातमी आहे. काय म्हणाली गौतमी ते आपण या व्हिडिओमध्ये बघूया.
की तर आता म्हणजे बोलणं चालू आहे अजून. मला दुबईचे आपल्याला फोन म्हणजे मला फोन येणं चालू आहे, पण काय आहे खरं तर म्हणजे पहिल्यांदाच मी दुबईला जाणार. ॲक्च्युली ही गोष्ट माझ्यासाठी मोठी आहे, म्हणून काहीतरी मी वेगळं करावं मला असं वाटतं, म्हणून आमचं ठरलं आहे. पण गेले की मी आवर्जून सगळ्यांना सांगणार, मी मी खुशच असणार आहे. पण मी पूर्ण ऑल महाराष्ट्र कार्यक्रम केला आले. हा माझा पहिला शब्द, हे प्रे तुमचा हा पहिला प्रश्न नाही आहे. ॲक्च्युली मी लावणी शो करत नाही, म्हणजे लावणीचा कार्यक्रम मी करत नाही. मी अगोदरपासून सांगत आली आहे, मी डी जे कार्यक्रम करते पहिलेपासून. माझे ते ते जे मागचे दिवस होते तेव्हा मी लाईव्ह कार्यक्रम करायचे, पण आता तसं नाही आहे. मी डी जे कार्यक्रम करते आणि त्यात माझी एखादी लावणी होते, ते पण चंद्रा. त्याच्या व्यतिरिक्त आमच्यात म्हणजे म्हणजे मी असं नाही की मी कुठली तरी लावणी करत असणार आहे, मी एकच लावणी करते. माझे बाकी सगळे वेगळे गाणे असतात किंवा माझे स्वतःचे असतात. म्हणजे मी नागपूर साईडला आल्यावर मला छानच वाटतं. नेहमी प्रेक्षकांचं प्रेम कायम मिळत असतं, जास्ती करून महिला वर्गांचं मिळत असतं. आणि म्हणजे आज आर्वी आर्वी सगळे शहरवाले म्हणजे आर्वी यांचा आभार मानायला पाहिजे ताईंचं, प्रियाताईंचं, की आपण त्यांच्यामुळं आलो. आणि जास्ती करून मला म्हणजे कुठल्या गोष्टीचं आपण ऑब्झर्व करतो काही गोष्टी, तर ताई खरंच म्हणजे मी असं नाही, तुमचा खरंच स्वभाव खूप छान आहे, मला स्वभाव त्यांचा आवडला. आणि एक महिला म्हणून महिला म्हणून त्यांनी जो कार्यक्रम, आज मी बरेच कार्यक्रम केले पण सगळे जेंट्स वर्ग वगैरे आयोजक, पण महिला वर्ग तुम्ही काय म्हणजे तुम्ही महिलांनी कार्यक्रम ठेवला म्हणून त्या गोष्टीचा मला खूप छान वाटतं आणि आनंद होतो की त्यांनी महिलांसाठी आणि तुमच्या आर्वी लोकांसाठी खूप काही केलं आणि चांगलं वाटतं. असंच तुम्ही कायम त्यांच्यावर प्रेम राहू. मी नेहमी म्हणत असते, ज्याला काही प्रश्न असेल किंवा ज्याला काही वाटत असेल त्यांनी माझ्या कार्यक्रमाला यायचं, माझा कार्यक्रम बघायचा. जर माझं अश्लील वाटलं किंवा काही वाटलं तर तुम्ही मला तिथं बोलू शकता. मी हे पहिलेही म्हटली आहे. आणि गोंधळ वगैरे हो हे आमच्यावर नसतं. आम्ही आमच्या म्हणजे आम्ही आमचा डान्स करत असतो. प्रेक्षक वर्ग काय, मी जे ऑब्झर्व केलं आहे की प्रेक्षक खूप असतात, महिला वर्ग पण खूप असतात, त्यांना पुढं येता येत नाही किंवा दिसत नाही. यामुळं मला असं वाटतं की काहीतरी गडबड होत असावी असं मला वाटतं की काही लोकांना दिसत नाही, काही लोक नाराज होऊन जातात, त्याचीही मला खंत आहे, नेहमी आहे का प्रेक्षकांच्या बाबतीत. ती एक गोष्ट मला वाटते की थोडीफार गडबड गोंधळ, पण पहिलं चालायचं तसं नाही चालत आता, कार्यक्रम चांगले चालतात. डान्सच आवडीचा आहे मला, लहानपणापासून त्यात आवड आवड होती आणि जे बॉलिवूड डान्स आहेत ते मला आवडतात जास्ती करून नृत्यामध्ये आणि त्यातच तेच मी करते आणि किंवा लोकगीत वगैरे असेल तर ते करते. Thank you. हां, मी कोल्हापूर साईडला म्हणजे मला आठवतं की मी कोल्हापूर साईडला हे ज्यावेळेस फेमस झाले तेव्हा मी कार्यक्रम तिकडे केला कोल्हापूरला. तीस पस्तीस हजार पब्लिक होती. पहि पहिला कार्यक्रम नाही सांगू शकत, पण मी तिथं गेले म्हणजे माझी सुरुवात आणि तेव्हा अक्षरशः माझा कार्यक्रम झाला नाही तिथं. म्हणजे पोलिसांनी आणि पोलीस सहकारी सगळ्या म्हणजे सगळ्यांनी सांगितलं की नाही करू शकत, माझा कार्यक्रम नाही झाला आणि सगळी प्रेक्षकं तशीच गेली. मी फक्त हाय केलं, नमस्कार केले, दोन शब्द बोलले. असंही काहीदा खूपदा घडलंय की कार्यक्रम पूर्ण नाही झाले, हे सुरुवातीची गोष्ट आहे. पण आता आपले कार्यक्रम सगळे व्यवस्थित होतात आणि गडबड पण नाही होत, जास्ती गो गडबड गोंधळ नाही होत. आणि सर्वात प्रथम तर मी नेहमी सांगते की मी इथपर्यंत आली आहे ते सगळं प्रेक्षक वर्गच आहे, त्यांच्यामुळंच मी आली आहे आणि तुमच्या लोकांचं प्रेम आहे म्हणून मी इथपर्यंत आली, असंच प्रेम राहू द्या. की राजकारणात मी जाणार नाही, मी एक कलाकार आहे, मी कला सादर करणार. मी मूवीमध्ये काम असेल काय आपलं जे कलाकाराचं असतं मी तेच करणार, त्याच्या व्यतिरिक्त मला राजकारणात जायचं नाही, मला त्यात पडायचंच नाही अजिबात नाही.
तरी एखाद्या
मला सगळ्या पक्षातून कामं येतात, असं नाही आहे सगळे लोक मला प्रेम देतात भरभरून, असं नाही कुठला पक्ष किंवा काय, भरभरून सगळ्या सर्वांचं प्रेम मिळतं, सर्वांचे कार्यक्रम मिळतात आणि मी त्यातच खुश आहे. आहे म्हणजे माझं पहिलं शूट आणि तेरा पता म्हणून एक पंजाबी सॉन्ग आहे माझं. ॲक्च्युली ते जास्ती लोकांना माहीत नाही आहे का, कारण त्यावेळेस एवढं नव्हतं माझं. तर तेरा पता हे सॉन्ग माझं पहिलं आहे, तर मला तेही आणि सरकार गाणं मला आवडतं.
तुम्ही म्हटलं आता की
नाही, मला खरंच मी त्यांचं मनापासून आभार मानते. ॲक्च्युली मला काय, मी एअरपोर्टला उतरले की ते माझ्या समोर होते. आम्ही आजच भेटलोय, असं नाही की आमची ओळख आहे पहिलेपासून. मी त्यांना आजच भेटले, मला त्यांचं कौतुक करावंसं वाटतंय, कारण की त्यांनी म्हणजे मी आज दिवसभर त्यांच्याच ताब्यात होते.
आणि आयोजनाबद्दल बोलत होता की आयोजनाचा होकार कसं काय दिला त्यांना की हो डायरेक्टली म्हटलं की काय म्हटलं की एवढं मोठं
ते ज्या बाबतीत बोलत होते कार्यक्रमाच्या बाबतीत, की त्यावरनं त्यांना सांगू म्हणजे त्यांना असं नाही वाटत मला की त्यांना सांगावं लागल किंवा काय, त्या स्वतः गंभीर आहेत, मला ही गोष्ट वाटते. म्हणून त्यांना सांगावं असं मला वाटलंच नाही, कारण की एवढं त्यांनी केलंय, नियोजन करणं म्हणजे सोपं नाहीये. सगळे प्रेक्षक वर्ग जे येतात त्यांना हँडल करणं खरंच म्हणजे एक महिला म्हणून मी खरंच त्यांना मानते, म्हणून मी म्हटलं की त्यांना सपोर्ट करा. म्हणजे मी त्या सगळ्या त्या ड्रेपरीत असले की मला ओळखतात की अरे हा, पण असं हो हो होतं होतं.
असं वाटतं की मुंबई ही नाहीच आहे. तुम्ही प्रॉपर पुण्याचे?
मी प्रॉपर धुळ्याची आहे, खानदेशची आहे, पण मी पुण्यात राहते.
या या क्षेत्रात काय केलं?
डान्सची लहानपणापासून आवड होती मला, म्हणून मी ह्या क्षेत्रात आले. आणि असं म्हणतात ना की जिथं आवड असते तिथंच माणूस करिअर करू शकतो, असं मला तरी वाटतं, म्हणून मी ह्या क्षेत्रात आले, मला असं वाटतं. मला ह्या क्षेत्रात मला मी ते चौदा तेरा चौदा दोन हजार तेरा चौदा, म्हणजे मी खूप लहान होते ॲक्च्युली. माझी दहावी वगैरे असेल किंवा नववी दहावी ह्या याच्यात मी ह्या फील्डमध्ये आले.